श्री साई दहीकाला उत्सव मंडळाच्या वतीने दीपावली पाडव्याच्या निमित्ताने ठाण्यातील अष्टविनायक चौकात दीपोत्सव आणि रांगोळी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलं होतं. यंदाचे या दीपोत्सवाचे सव्वीसावे वर्ष उत्साहात साजरे करण्यात आले. या दीपोत्सवाचे मार्गदर्शक स्वर्गीय प्रल्हाद हळदे होते. परिसरातील नागरिकांमध्ये एकोपा राखण्यासाठी आणि सण एकत्र साजरा करण्याच्या उद्देशाने हा उपक्रम दरवर्षी राबवला जातो. यंदा यंदा मात्र दीपोत्सवाच्या तयारीदरम्यान दुपारी अचानक अवकाळी पाऊस पडल्याने काढलेल्या सुंदर रांगोळ्या भिजून नष्ट झाल्या. त्यामुळे कलाकारांची निराशा झाली. मात्र काही वेळानंतर पाऊस थांबताच त्यांनी नव्या जोमाने पुन्हा रांगोळी साकारण्यास सुरुवात केली. त्यांच्या या उत्साहाचे कौतुक करत मंडळाच्या वतीने सर्वच कलाकारांचा विशेष सत्कार करण्यात आला. दीपोत्सवाच्या कार्यक्रमादरम्यान फटाक्यांची आतिषबाजी आणि दिव्यांच्या रोषणाईने संपूर्ण परिसर उजळून निघाला. तब्बल वीस मिनिटांची भव्य आतिषबाजी पाहण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिकांनी येथे गर्दी केली होती. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड, मनसे नेते अविनाश जाधव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राजेश वायाळ पाटील, प्रकाश कोटवानी, रोहित पिंपळकर, हेमंत पमनानी, रमाकांत पाटील, सुनील पाईक, पांडुरंग दळवी यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते रवींद्र मोरे, अजय नाईक, पुंडलिक घाग, मनोहर चव्हाण आणि अन्य पदाधिकारी, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जाणता राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की.